माजी मंत्री थोरात, माजी आमदार तांबे, आमदार कानडे यांचं नाव घेत किरण काळेंची बदनामी करणाऱ्या प्रवीण गीतेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काँग्रेसच्या बड्या नेत्यांची नावे घेत शहर congress जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची बदनामी करणारे परमिट रूम बिअर बार चालक प्रवीण गीते याच्यावर काँग्रेसचे किरण काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. याविषयी बोलताना ब्लॉक congress अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी म्हटलंय, विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत किरण काळे यांचा कोणताही संबंध नसताना प्रवीण गीते याने आमचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह वरिष्ठ नेत्यांची नावे घेत किरण काळे यांचं नाव जोडण्याचा बनाव रचलाय. यामागे राजकीय षडयंत्र आहे. याचा सूत्रधार असणारे कार्यसम्राट लोक कोण आहे हे नगरकरांना माहीत आहे. शहरातील दहशत गुंडगिरी विरुद्ध सातत्याने आवाज उठवणाऱ्या किरण काळे यांनाच गुंड म्हणून खोटी माहिती प्रसारित करत बदनाम करण्याचं कटकारस्थान विरोधकांनी रचलंय असा आरोप काँग्रेसचे मनोज गुंदेचा यांनी केलाय. तसेच गीते बनाव प्रकरणाचा पोलिसांनी मास्टरमाइंड शोधून काढावा अशी मागणी देखील काँग्रेसनं केली आहे. तसेच किरण काळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, प्रवीण गीते यानं अत्यंत खोटे आणि बिनबुडाचं वक्तव्य करत माझी समाजात नाहक बदनामी केली आहे. मी ahmednagar congress पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असून 19 जून रोजी मी MIDCत असताना माझ्या मोबाईलमध्ये समाज माध्यमांवर प्रवीण गीते या इसमाचा व्हायरल झालेला व्हिडिओ मी पाहिला. या व्हिडिओत त्यानं म्हटलंय, मी गीते संगमनेरला आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीर तांबे, आमदार लहू कानडे यांची भेट घेतली. याचा राग मनात धरून किरण काळे यांनी माझ्या हॉटेलवर काही मुलं पाठवली आणि रात्रीच्या सुमारास त्यांनी शिवीगाळ करत धक्काबुक्की करून मारहाण केली, हॉटेलवर दगडफेक केली. त्यात हल्लेखोरांचं एकच म्हणणं होतं की आमच्या किरण भाऊंना नडायचं नाही, नाहीतर आम्ही तुला संपवून टाकू. माझ्या हॉटेलमधून काही रक्कम देखील चोरीला गेली आहे असं म्हणत प्रवीण गीते यानं खोटी बिनबुडाची माहिती प्रसारित केली आहे. त्यामुळे माझी समाजातील प्रतिष्ठा नावलौकिक खराब होऊन प्रवीण गीते याने माझी नाहक बदनामी केली आहे, म्हणून प्रवीण गीते याच्या विरुद्ध फिर्याद आहे. तर किरण काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गीते याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.